गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, ज्यांच्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, यांच्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला, गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला.
क्षणातच जागेवरून थर रचण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जाणार आहे. श्रीदेवी मरियाई प्रतिष्ठान दापोली यांच्या वतीने हिंदू एकता खेमराज गोविंदा पथक हर्णे दापोली यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जे गोविंदा पथक थर रचणार आहे त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण नियमावलींची उजळणी करूया. जिथे रिबन लावलेली आहे तिथेच तुम्हाला थर रचायचे आहेत. स्टेजच्या समोर आपल्याला सलामी द्यायचे. उभे लावून उभे राहून थर लावताना सर्व गोविंदा दोन्ही पायावर उभे राहतील. एकमेकांना अजिबात हाताने स्पर्श करायचा नाही, खांद्यावर हात ठेवायचा नाही, पाठीवर हात ठेवायचा नाहीये, खाली बसून राहायचं नाहीये, गुडघ्यावर हात ठेवायचा नाहीये. आपल्याला स्तब्ध उभं राहायचं आहे. त्यानंतर बजरचा साऊंड सुरू झाल्यानंतर आपली वेळ सुरू होणार आहे आणि आपण सलामी द्यायचे. स्टेज समोरच सलामी द्यायचे. थर उतरवताना जर थर गोविंदा कोसळला तर आपल्या एकूण वेळेमध्ये दोन सेकंदाची वेळ ही वाढवून दिली जाईल. धन्यवाद.
हिंदू एकता खेमराज गोविंदा पथक हर्णे दापोली आपलं सादरीकरण करत असताना टर्म्स अँड कंडिशन्स, त्याचबरोबर ऑफिशियल जे रेफरी आहेत ज्यांनी सांगितले त्या सूचनेचं पालन करणं खूप गरजेचं आणि बंधनकारक असेल. जी नियमावली आहे त्यानुसार आपण या ठिकाणी आपलं सादरीकरण करायचं आहे.
या ठिकाणी अगदी वेगानं मणी मंडवणे रचण्याचा प्रयत्न आपल्याला बघायला मिळतोय. बघता बघता या ठिकाणी सलामी यशस्वी दिली गेलेली आहे आणि खरंच अगदी चांगला परफॉर्मन्स देखील हिंदू एकता खेमराज गोविंदा पथक हर्णे दापोली यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. स्टेजवरती एकदा टाईप करतो ऑफिशियली, नाहीतर स्टेजला नाहीये. राऊत सर, या गोविंदा पथकाने देखील अगदी कमालच केली. त्या कमालची सलामी देखील दिली. का वेग होता, काय ओघ आपल्याला पाहायला मिळाला त्या ठिकाणी आणि खरंच कौतुक करावं लागेल या गोविंदा पथकाचं देखील.
मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पंचांना विनंती करेन की आपण आत्ताच सादरीकरण झालेलं जे आहे त्यातील मायक्रो सेकंद अजून आपल्यापर्यंत आलेले नाही, कृपया ते अनाऊन्स करावे.
हिंदू एकता खेमराज गोविंदा पथक हर्णे दापोली वेग तर चांगला धारण केलाय. आतापर्यंत यशस्वीरित्या त्यांनी सलामी पहिल्या राऊंडमध्ये दिली. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडस स्ट्रगल करताना दिसत आहेत यशस्वीरित्या. त्याचबरोबर सलामी यशस्वी सलामी देखील आहे. विस्तार देखील वाजले आणि या ठिकाणी आपण पाहूयात की किती वेळ घेतलाय या गोविंदा पथकानं. त्यानंतर मात्र आपल्याला कळेल की कशा प्रकारचा परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळू शकेल. जोरदार टाळ्या होऊ द्यात या गोविंदा पथकासाठी. त्याचबरोबर जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावच्या सदस्य महोदय आदरणीय सायली आठले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील विनंती करतो की आपण मुख्य मंचावरती विराजमान व्हायचे. त्याचबरोबर मीरा साठे मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील विनंती करतो की आपण मंचावरती आसनस्थ व्हायचंय.